हे नाही, पण त्याला जबरदस्ती समजा असं सांगून त्यांनी अनुसरण घेतलेलं असतं. आणि
मनातून इच्छा नाही आहे आणि त्याची जबरदस्ती अनुसरण करून.
म्हणजे दुसऱ्याच्या सांगणीवरून.
हा हा हा
आणि काही जीव असे की त्यांची मनातून तळमळ आहे, पण त्याला काही अडचणीमुळे त्याला अनुसरण घडलं नाही, तर त्याचा शेवट काय?
बघा, प्रयत्नवाद हा अत्यंत महत्त्वाचा आहे. प्रयत्न अप्रयत्न यातूनच आपण सारं फसल्या गेलेलो आहे. एकदा असंच देवाचं क्षौर होत होतं, क्षौर केस क्षौर होत असताना तिथं पद्मनाभी जो मुलगा होता छोटा, त्याला बाईसा बट्टिका म्हणायचा, तो पण होता. आणि त्याच वेळेस नेमकं जे आपले सारंग पंडित आहे, त्या सारंग पंडिताची मुलगी धानाईसा आणि त्यांची पत्नी तिथं आलेले होते. आता त्या सारंग पंडिताच्या धाकामुळे ते मोकळ्यापणाने परमेश्वराची धार्मिकता करत नव्हते, परंतु ते योग्य अधिकारी जीव होते. ते आतमध्ये होते, देव बाहेर होते, क्षौर चालू होतं. आणि हा जो आहे ना पद्मनाभी, तो उड्या मारत होता, मलाही क्षौर करायचं म्हणे, मलाही क्षौर करायचं. क्षौर करणं म्हणजे संन्यास घ्यायचा. तो उड्या मारत होता. बाईसा म्हणतात, देवा हा म्हणतोय तर देऊन टाका, करून टाका टक्कलन, करून टाका संन्यास. त्याच वेळेस आतमध्ये ह्या ज्या दोघी आहेत त्या तळमळ करत होत्या, मनापासून दुःख करत होत्या का आमची वेळ कधी येईल अशी, आम्हाला कधी देव भेटेल, आम्हाला कधी करायला ये भेटेल, संधी भेटेल की नाही, याचं दुःख करत होत्या. देवाने एक स्टेटमेंट दिलं अत्यंत सुंदर. ते म्हणते, बाई याचं काय घेऊन बसले, हा प पायावर पाय ठेवून आहे ना सोन्याची थैली आता वाहणार आहे म्हणे. हा हे सारं खोटं आहे म्हणे, हे नाटक आहे म्हणे, आतलं जे आहे ना ते खरं आहे म्हणे. तसं खरेपणाने जर आपण मनातून ठेवलं तर देव तो योग आणतोच आणतो, कारण त्याच्यासाठी सृष्टी, त्याच्यासाठी अवतारण, त्याच्यासाठी बोध आहे. ज्याच्यासाठी परमेश्वराने सारं उपद्व्याप केला ते करायला जेव्हा तुम्ही निघतात ना, तेव्हा कोणत्या अडचणी येऊ द्या, त्या अडचणी परमेश्वर दूर केल्याशिवाय राहत नाही. कारण परमेश्वराच्या पुढे कोणतीच अडचण मोठी नाही, कोणतीच अडचण मोठी नाही. आणि ज्याच्यासाठी तुम्ही निघाले त्याच्यासाठी तर परमेश्वर काही करायला तयार होतो. निरेश परमेश्वर सांगितलं ना, मी निराभिमान आहे, पण आपल्या लागे स्वाभिमान. किती मोठा संकटाची मालिका डोंगर जरी तुमच्या पुढं असेल ना, तरी तेच नंतर देवाच्या सन्निधानात त्यांना अनुसरण करता आलं नाही. सारंग पंडिताचा धाक, सारंग पंडिताचा प्रॉब्लेम, सारंग पंडित हे चरित्र आपण ते काही वेदवंत नाही, बोधवंत नाही, ते स्वार्थी असल्यामुळं देवाकडे त्या उद्देशाने येत होते, वृत्ती मिळाली होती म्हणजे पेन्शन, आणि त्यामुळं सारंग पंडित देवाकडं पुढं पुढं करत होते. अप्रत्यक्षरित्या सारंग पंडिताला देवाने खूप तत्त्वज्ञान सांगितलं. त्यांच्या विनंतीला मान देऊन साठ वेळा ते त्यांच्या घरी पण गेले, पण स्वीकार नाही केला. पण तरी देव जात का बरं होते, स्वीकार केला नाही मग जायचंच कशाला, हे होते ना.
हे तळमळीचे भक्त होते ना, त्या अनुषंगाने परमेश्वर जात होते, सारंग पंडितासाठी थोडी जात होते. देवाला तर माहीत नाही का? प्रत्येकाची योग्यता अयोग्यता परमेश्वराला माहिती आहे. सारंग पंडिता देव काय म्हणतात, घराच्या बाहेर खुंटा असतो ना, त्याच्याबद्दल जेवढं प्रेम असतं ना तेवढं प्रेम तुमचं आमच्याबरोबर नाही म्हटले, आमच्याबद्दल नाही म्हटले. आणि त्याच सारंग पंडितांनी श्रीकृष्ण महाराजांची स्वामी श्री चक्रधरांची कितीतरी वेळा साम्यता करून प्रत्यक्ष तुम्ही श्रीकृष्ण असे सांगितलेले आहे, परंतु तरी ते परमेश्वराचे झाले नाही. म्हणून परमेश्वर कोणासाठी आहे? जो तळमळ करतोय, जो दुःख करतोय, जो वासना करतोय आणि त्याचे किती संकट असले ते दूर करतोय, त्यांना देवाच्या सन्निधानात तर नाही करता आलं, परंतु देव उत्तरापंथी गेले. आणि ज्यावेळेस सारंग पंडित सरले त्यांनी जे काय करायचं ते केलं आणि दोघींनी घराला कडी लावून आचार्यांकडे गेले ना अनुसरले. आपण जोड थांबवायची का? ती जोड होती पूर्वकर्माची, त्यामुळं अडचणी होत्या आणि त्या अडचणीमुळं ती वेळ त्यांना पकडता आली नाही. परंतु जेव्हा संधी भेटली, वासना केलेली होती ना, जेव्हा संधी भेटली त्यांनी ती वेळ पकडली का नाही? संधी भेटतात लगेच घराला कडी लावून गेले. तसं जबरदस्तीचा विषयच नाही. दीक्षा हा किंवा त्याग हा कोणीतरी देईल आणि तुम्ही घ्याल असा विषय नाही, हा स्वीकारण्याचा विषय आहे. परमेश्वर प्राप्तीच्या अनुषंगाने टाकलेलं हे पाऊल आहे. त्याच्यामधली ती मॅनेजमेंट तुम्ही कशी करता, कुशळता, व्यावहारिक बुद्धी कशी वापरता, त्याच्यावरती या साऱ्या गोष्टी अवलंबून आहे. त्याच्यामुळं एखाद्याला देवाने सुद्धा जबरदस्ती केली नाही, फक्त आचार्यांना केलेली दिसते. आचार्यांचा नक्की नीट विचार करा, तिला तुम्हाला माहीत आहे, कारण ते रिटर्न आले. रिटर्न आल्यानंतर ते म्हटले का हो काय राहिलं? आणि काही नाही, तुमच्या सन्निधानात राहावं अशी इच्छा, म्हणे ही धर्मशाळा आहे का, कधी या आणि कधी जा आणि किती दिवस राहा, मी जोपर्यंत ठेवील तोपर्यंत राहावं लागेल आणि जेव्हा मी जा म्हणेल तेव्हा जावं लागेल. नीट विचार करा, तुमची सोबती लांब जात आहे, आहे की नाही? देव आचार्य तिकडूनचा विचार करायचे तर देव लगेच असे करायचे, नीट विचार करा, आणि इकडूनचा विचार करायचे गप्प बसायचे. अप्रत्यक्षरित्या जबरदस्तीनं त्यांना अनुसरायला लावलं का नाही? नीट विचार करा, घ्या अनुसरण, चल लगेच सुपारी पाच दंडोत, काय बँड बँड नाही, बाजा नाही, भाषणं नाही, काहीच नाही, हळद नाही, काहीच नाही, खर्चसुद्धा नाही, आहे की काही? इतकं सोपं आणि सरळ. काही खर्च होता का? पत्रिका छापल्या होत्या का दीक्षेच्या? अनंत जन्मात अनंत सृष्टीत चोऱ्या माऱ्या केल्या, भामटेपणा केला आणि ते कबूल करायसाठी दीक्षा घ्यायची आणि वाजत वाजत. त्यावेळी दुःख असलं पाहिजे, प्रायश्चित्त असलं पाहिजे, प्रार्थना असली पाहिजे देवाकडं. परंतु परंपरेच्या माध्यमातून बऱ्याच गोष्टी आलेल्या आहेत, त्याच्यात वासना आहे, विचारधारा आहे, परंतु आपली परंपरा काय हे आपण समजून घेतलं पाहिजे. कोणाला तरी प्रेरणा भेटण्याच्या उद्देशाने करणं आणि काहीतरी करणं याच्यात फरक आहे. म्हणून जबरदस्ती परमेश्वर करतच नाही, त्याची जोडे असते आणि त्याचा प्रयत्न. जरी जोड नसेल आणि तुमची तळमळ असेल, प्रयत्न असेल तर देव करून घेतात, करून घेतात देव. त्याच्यामुळं तसा काही विषय नाही आहे. अजून कोणाचं काय? काही नाही, थांबायचं मग.
दंड. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की दंडवत हो.